नमस्कार, मी राहुल महाजन.
नमस्कार, मी प्रिया महाजन.
जय श्री स्वामी समर्थ. आज आम्ही फ्लिपकार्टवरून
स्वामींची मूर्ती बोलवलेली आहे. तर इथे बघा, आम्ही अनबॉक्स करून राहिलेले आहे.
खूप दिवसापासून आमची इच्छा होती की स्वामींची एक घरामध्ये छोटीशी मूर्ती असावी, तर आज आमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे.
ते पण बघा, अशा प्रकारे छान मी अनबॉक्स करून राहिलेले आहे. तर इथे पहिलं माझं स्वामींचं दर्शन झालेलं आहे. बघा,
बघा किती छान मूर्ती आहे, खूपच छान
अप्रतिम मूर्ती मूर्ती आहे स्वामींची. बघूनच मन कसं एकदम प्रसन्न हो.
प्रसन्न वाटत आहे.
बघा, अशा प्रकारे खूप छान मूर्ती आहे. मला स्वामींचं मूर्ती बघूनच मन कसं प्रसन्न झालं आहे.
तर स्वामीजींचे आशीर्वाद घेऊया.
अशा प्रकारे मी स्वामींचा आशीर्वाद घेऊन घेतला. इत
आता घरामध्ये आम्ही गृहप्रवेश करत आहोत स्वामींसोबत.
अशा प्रकारे आम्ही स्वामींचा गृहप्रवेश करत आहे घरामध्ये. अशा प्रकारे छानपैकी अष्टगंध व तांदूळ अक्षदा, त्याला जे अक्षदा म्हणतात ते लावून घेतलेलं आहे व फुलं पण त्यांना अर्पण करून घेतलेलं आहे.
तसं तर आम्हाला स्वामींबद्दल फारशी काही माहिती नाही, पण परिसरात आजूबाजूला खूप सारे लोक स्वामींचे सेवेकरी आहेत, त्यांच्याकडून थोडीफार माहिती जाणून घेतली. आतूनच एक असं वाटायला लागलं कधीतरी की आपण सुद्धा स्वामींची सेवा केली पाहिजे.
खरं तर कधी आम्हाला स्वामींचं माहिती होतं, बट तितकं काही माहिती नाही तो स्वामीबद्दल मला.
आता स्वामींची घरात स्थापना करू व जेवढे लोकांकडून म्हणा, यूट्यूबवरून म्हणा किंवा गुगलवरून म्हणा माहिती गोळा करता येईल
जितकी काही आम्हाला माहिती गोळा करता आली आहे तितक्या प्रकारे आम्ही प्रयत्न करेन की स्वामींची सेवा जितकी आमच्याच्यानं होणार तितकं
तेवढी चांगल्या चांगल्या प्रकारे सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू.
व तो
स्वामीजी आम्हाला नक्कीच त्या गोष्टीचे फळ देतील.
जे आमची इच्छा आहे, जे संकल्प आहे ते नक्की स्वामी आम पूर्ण करतील. हे खरंच स्वामीवर विश्वास आहे आमचा.
आताच्या कलियुगात जे काही देव सत्वाला पावणारे आहेत त्यातील एक देव म्हणजे आपले स्वामी. स्वामींबद्दल खूप काही ऐकून आहेत, पण आता आम्ही एक जवळपास एक महिन्यापासून स्वामींचे सकाळी
उठून सर
नामस्मरण करत आहेत.
व स्वामी खरंच अशा प्रकारे समजू समजू शकता की स्वामी जेव्हा आपल्या घरात येतील तेव्हा आपलं जे काही असतं वातावरण ते खरंच खूप छान होऊन जातं. घरातलं वातावरण एकदम छान प्रसन्न होऊन जातं.
पण पाणी नियमित ठेवायचं.
स्वामीजी जीवनातील दुःख, अडचणी किंवा इतर जे काही तुमच्या जीवनात जे काही संकटं असतील ते नक्कीच दूर करतील.
हा.
न तुम्ही कधी हार नका म्हणा, कारण स्वामी आपली परीक्षा पण घेतात.
स्वामी नवीन नवीन भक्तांना कधी घरात छोटीफार भांडणे, दवाखाना वगैरे अशा प्रकारे काहीतरी अडचणी येऊन सण परीक्षा घेऊ शकतात की बा हे भक्त सच्चे आहेत की थोड्याफार त्रासामुळे भरकटून जाऊ शकतात. पण आपण एकनिष्ठ राहून सण कुठल्याही परिस्थितीत स्वामींची सेवा न थांबवता त्यांची सेवा करत राहायचे. बघा, स्वामीजी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील, कारण स्वामीजी नेहमी सांगत असतात,
पूजा करता रे बाबू, पूजा कर.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आणि खरंच
जीवनात कुठलेही संकट आले तरी त्याला भियायचं नाही, फक्त स्वामीचं नामस्मरण करायचं राहायचं.
खरंच स्वामी आपल्यासोबत नक्की राहतील. खरंच खूप विश्वास आहे आमचा स्वामींवरती आता, कारण जे काही आमच्याकडनं जे होत आहे तितकं तर आम्ही करणारच आणि पुढे पण जर आमचा संकल्प खरंच पूर्ण झाला तर आम्ही खरंच स्वामींचे भक्त राहणार. अशा प्रकारे आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत आम्ही स्वामींची पूजा करत राहणार.
स्वामी हे प्रत्येकाच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. स्वामी त्यांच्या भक्तांना कधीच एकटे नाही सोडत. स्वामींवर श्रद्धा ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींना रोज आपण जो काही स्वयंपाकात जो काही बनवत असू त्या गोष्टीचा नैवेद्य अर्पण करा.
स्वामींना असं नाही की काही, स्वामींना सगळ्या प्रकारचं भोजन चालते, तर आपण जे काही बनवतो ते भोजन आपण देऊ शकतो स्वामींना.
भोजन फक्त शुद्ध, सात्विक आणि शाकाहारी पाहिजे. असं काही स्पेशल वगैरे की
की जे काही असतं दुसरा असं आपण म्हणू की स्वामी करता जे स्पेशल बनवायचं असं काही नसतं. जे काही करतात आपण ते स्वामींना देऊ शकता घरी.
रोजच्या जेवणातील जे काही स्वयंपाक केला त्या आधी नैवेद्य देऊन द्यायचा व स्वामीजीचा आशीर्वाद घ्यायचा.
फुलं बाकीच्या देवांना वाहून वाहून घेतो. हा.
स्वामीजीची पूजा करताना मनात एकच गोष्ट ठेवायची, हे स्वामी, तुम्हीच आता आमच्या घराचे रक्षण करता आहात, तुम्हीच आमच्या घराचे स्वामी आहात, आमच्या परिवाराची सर्वस्व जबाबदारी आता तुमच्यावर आहे, तुम्हीच आमचा सांभाळ करा, तुमची मुले आहोत आम्ही, आमच्याकडून जर काही चुकले मुकले माफी असावी. माझ्या पत्नीने स्वामीचे अकरा गुरुवार करायचा संकल्प केलेला आहे. तिच्या काही इच्छा आहेत, ती आता अशी बोलत नाही आहे, पण
जेव्हा माझी इच्छा पूर्ण होतील तेव्हा खरंच मी तुम्हाला सगळं सांगणार की माझा अनुभव काय होता व माझी इच्छा काय आहे. स्वामींना संकल्प ठेवला आहे मी स्वामी अकरा गुरुवारचा. जेव्हा माझी इच्छा पूर्ण करतील स्वामी तेव्हा मी नक्की सांगणार की माझा अनुभव अनुभव नेमका काय आहे स्वामीबद्दल, तेव्हा मी नक्की सांगणार तुम्हाला.
तुम्हीसुद्धा प्रार्थना करा.
की जे माझा संकल्प आहे ते स्वामी खरंच पूर्ण करते. माझ्या घरचं जे वातावरण आहे ते खरंच खूप प्रसन्न झालेलं आहे. स्वामी आले तेव्हापासून माझं घर एकदम छानपैकी प्रसन्न प्रसन्न वातावरण वाटून राहिलेलं आहे. तर खरंच तुम्ही पण स्वामीची भक्ती करून बघा, खरंच स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील असा माझं म्हणणं आहे. नक्की तुम्ही स्वामी ब स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामी खरंच तुमच्या पाठीशी उभे राहतील.
स्वामींची सेवा कशी करायची, काय करायची त्याबद्दल आम्हाला पुरेशी माहिती नाही आहे. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सुचवू शकता किंवा सुचवा की नेमकं काय कसं करायचं, आमचं काही चुकत असेल तर काही नवीन मार्गदर्शन करा.
सुचवा आम्ही ते करूया. जे आमचं काही चुकलं ते आम्ही करू. जे जे आमच्या मनात आहे स्वामींबद्दल जितकी माहिती आहे तितकं आम्ही स्वामींना तर करतच आहे. तुम्हाला जर खूप माहिती असेल काही तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता.
झेंडूचं फुल ठेवलं का स्वामींना? एक झेंडूचं फुल आणलं होतं मी.
बस मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटू.
आमची इच्छा घेऊन माझी मला तर माहिती आहे.
आहे की संकल्प स्वामीजी नक्कीच पूर्ण करतील. पुन्हा लवकरच भेटू. जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.